बघा, काही दिवसापूर्वी तेरड्याच्या फुलांची कटिंग लावली होती. तेरड्याचे फुलं तर माझ्याकडे भरपूर आहे. बघा, रोपे भरपूर निघाले, कारण याचं बीपासून लावणं सर्वात सोपं आहे हे झाड. पण मी कटिंग लावून बघितली होती. बघा, काही कटिंग खूप छान लागली, कारण याची आहे ना जी जाड कटिंग आहे ना ती लागली. आणि याच्या याच्यामध्ये दंडीमध्येच बघा पाणी भरलेलं असते, त्याच्यामुळे हे काय झालं, जे मी कोकोपीटमध्ये लावली होती ती कटिंग खराब झाली. म्हणजे हे आपण रेतीमध्ये किंवा अशामध्ये लावायचं की जे पाणी जास्त साचणार नाही. आणि तसं तर हे आपण बीपासून खूप आरामात लागू शकतो, भरपूर झाडं वाढतात. बघा, आता हे कटिंग माझे खूप छान झालेले आहे. म्हटलं असा रिझल्ट दाखवावा की जे काही लागली पण आहे आणि काही लागली पण नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला माती कशी वापरावी ही पण समजेल आणि नवीन नवीन प्रयोग बागेमध्ये करून बघितले पाहिजे. कधी कोणती कटिंग चालन हे काही सांगता येत नाही. म्हणून मी जो प्रयोग केला ना त्याचा तो पहिला व्हिडिओ येणार आहे कशी लावायची आणि दुसरा येणार आहे कोणती कटिंग लागली आणि कोणती नाही लागली. रोपे तर बघा इतक्या जास्त प्रमाणात निघालेले आहे ना, पण बघा याच्या दांडीमध्ये असं पाणी असते ना, त्याच्यामुळं जास्त पाणी जर झाले तर ते कटिंग सडून जाते, खराब होते. आणि काही कटिंग जी जाड होती ती लागलीसुद्धा. म्हणजे अशा पद्धतीची जर माती बनवली ना ज्यात पाणी साचणार नाही ते त्याच्यात ही कटिंग लागूसुद्धा शकते शकते. आणि पिंक काही झाडांची लागते तर काही झाडांची नाही लागत. अशा पद्धतीने त्याचा रिझल्ट मिळाला, तोच मी म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि बघा, हे मीशोवरून आणलेले सनफ्लावरचे बीज निघाले, फ्रीमध्ये आले होते.